पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहात शुक्रवार दिनांक 16 रोजी आयोजित स्वीकृत नगरसेवकांच्या व नूतन उपनगराध्यक्ष निवडीच्या बैठकीत सभागृहातील आसन व्यवस्थेवरून तीर्थक्षेत्र विकास आघाडी समर्थक नगरसेवक व भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी समर्थक नगरसेवक यांच्यात वादावादी झाल्याचं दिसून आलं होतं. नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांनी नगरपालिकेत झालेल्या घटनेनंतर सायंकाळी पत्रकार परिषद घेत सभागृहात घडलेला घटनाक्रम सांगत जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही दिला होता. खरे तर पंढरपूर नगरपालिका निवडणुकीनंतर नगरपालिका सभागृहात नगरसेवकांच्या झालेल्या या पहिल्याच बैठकीत वादाचे प्रसंग उद्भवल्यामुळे पंढरपूर शहरात याची मोठी चर्चा होतीये. आता काल झालेल्या घटनेनंतर आज पंढरपूर शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात भाजपचे शहराध्यक्ष रोहित पानकर, नूतन उपनगराध्यक्ष महादेव धोत्रे, नगरसेवक अमोल डोके, भागवत बडवे, विनायक संगीतराव, माजी नगरसेवक संग्राम अभ्यंकर, विक्रम शिरसट यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली.
काल नुकतीच उपनगराध्यक्ष पदाची निवड झाली. या निवडीमध्ये सभागृहात गोंधळ झाल्याच्या बातम्या अनेक प्रसारमाध्यमामध्ये लागल्या. त्यानंतर डॉक्टर नगराध्यक्ष प्रणिता भालके यांनी देखील कुठेतरी गुंड दमदाटी ही समोरच्या पार्टीकडून होते असे गंभीर आरोप तुमच्या पार्टीवर केले. एक गटनेता म्हणून काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी सभागृहात जी क्रमनिहाय माहिती देतो तुम्हाला. सर्वप्रथम आम्ही सभागृहात 1ला 5 कमी असताना आम्ही सभागृहात पोचलो. आम्ही उजव्या बाजूला, नगराध्यक्षांच्या उजव्या बाजूला आम्ही बसलो होतो. त्यानंतरनं 1:15च्या दरम्यान आम्हाला निरोप असा आला की अध्यक्ष महोदय वर येणार नाही आहेत, तुम्ही डाव्या बाजूला बसा. हे अध्यक्षांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं नाही. आम्हाला डाव्या बाजूला बसायचं आहे म्हणून सांगितलं. पण सभागृहात आमचं संख्याबळ असल्यामुळं, 24 नगरसेवक आमचे असल्यामुळं, सभागृहाचा नियम काय आहे, ज्यांचं संख्याबळ जास्त आहे त्यांनी उजव्या बाजूला बसायचं आहे. आणि ते नंतरनं म्हणाले की महिला एका बाजूला आणि पुरुष एका बाजूला, असं आम्हाला त्यांच्याकडून काहीही सांगण्यात आलेलं नव्हतं. अध्यक्षांनीही खोटी माहिती तुम्हाला दिलेली आहे की आमचं संख्याबळ असल्यामुळं आम्ही उजव्या बाजूलाच बसणार होतो. त्यानंतर 10-15 मिनिटांनी त्यांचे काही नगरसेवक वर आले, आमची त्यांची चर्चा झाली. त्यांच्या जुन्या नगरसेवकांना ही माहिती होती म्हणून त्यांनी ही मान्य करून डाव्या बाजूला बसले व आम्हाला उजव्या बाजूला बसवलं. त्याच्यानंतर विषय आला नगरपालिकेत सत्काराचा. अध्यक्षांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी निवडणुकीमध्ये जे आमच्या पार्टीवर आरोप केले की परिचारक पार्टीचे नगरसेवक हे दहशत माजवतात, गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत. जर गुंडगिरी प्रवृत्तीचे असले असते तर आमचे 24 नगरसेवक निवडून आले नसते. आम्हाला नागरिकांनी जसं ते म्हणतात की बहुजनांनी आम्हाला निवडून दिलंय, तसं आमच्याही नगरसेवकांना बहुजनांनी निवडून दिलेलं आहे. 24 नगरसेवक हे आमचे आलेच नसते. सभागृहाचा विषय झाल्यानंतर ना सभागृहात सत्काराचा ज्यावेळेस विषय आला, सर्वप्रथम इलेक्शनमध्ये काळात त्यांनी आमच्या नगरसेवकावर गंभीर आरोप केले की हे नगरसेवक गुंड प्रवृत्तीचे, दहशत माजवतात. मग त्या नगरसेवकांचा सत्कार आम्ही स्वीकारला नाही. आणि जर सत्कार करायची प्रशासनाला एवढीच आमची काळजी होती तर नगराध्यक्ष पदाचा पदभार ज्यावेळेस नगराध्यक्षांनी स्वीकारला त्यावेळेस प्रशासनाला आमची आठवण आली नाही का? आम्ही सुद्धा 24 नगरसेवक लोकनियुक्त नगरसेवक आहेत, त्यावेळेस आम्हाला का बोलवण्यात आलं नाही? त्यावेळेस आम्हाला का मानपान देण्यात आलं नाही? मग त्या दिवशीचा आमचा काहीतरी आम्हाला वाईट वाटलं व त्याचे आम्हाला खेद वाटलं म्हणून आम्ही काल प्रशासनाचा सत्कार स्वीकारला नाही. आणि अध्यक्ष म्हणत आहेत की परिचारकांच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की काल जे सभागृहात घडलं, पण अध्यक्षांना माझी एक विनंती आहे, त्यांनी एका नगरसेवकाचं नाव जाहीर करावं. मी त्यांना इथून तुमच्या माध्यमातून सांगतो की त्यांनी एका, कारण उपनगराध्यक्षाची निवड झाली, आमचे 3 स्वीकृत नगरसेवक निवडून आले. त्यानंतर जे कार्यकर्ते जे होते, उपनगराध्यक्ष जे काही समर्थक कार्यकर्ते असतील, 3 स्वीकृत नगरसेवकाचे कार्यकर्ते असतील, ते नगरपालिकेत येतात. आणि ह्याच्या आधी पूर्वी सुद्धा ज्या निवडी होत्या त्यांचे कार्यकर्ते तिथं नगरपालिकेत येत असतात. मग त्याला तुम्ही गुंडशाही म्हणजे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही गुंड ठरवत आहेत का? आम्ही गुंड प्रवृत्तीचे नसून खरे गुंड कोण नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शिवतीर्थावर कोण काय कुठल्या पद्धतीनं बोललंय ह्याची पंढरपूरकरांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ते झाल्यानंतर आम्ही शिवतीर्थावर गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन आम्ही पुढे मार्गस्थ झालो. ते त्यावेळेस सर्व नगरसेवक आमचे उपनगराध्यक्षाबरोबर त्या विजयी मिरवणुकीत होते. मग अध्यक्षांना
पराभवाची सल तुमच्या डोक्यात आहे, विकासाला खोडा घातला जातोय, विकास कामाचं न बोलता कळलं का कुठेतरी आडफाटे आणले जातात, अशी देखील एक चर्चा आहे.
विकास कामावर काल बोलायचा विषयच नव्हता. विकास कामावर काल फक्त दोनच विषय होते, उपनगराध्यक्षाची निवड आणि स्वीकृतची निवड. जर विकास कामावर बोलायचं झालं तर आज पंढरपूर धूळमुक्त करू म्हणले त्यांनी. पिण्याच्या पाण्याचे टँकर रस्त्यावर फिरवत आणि ते पाणी सांडून त्याची धूळ कुठं तर बसवण्याचा निष्क्रिय प्रयोग चालू आहे. आणि जे तुम्ही पाणी मारताय, मग पाणी जर स्वस्त, एवढं पिण्याचं पाणी एवढं स्वस्त असेल तर पंढरपूरकरांची घरपट्टी माफ करा ना तुम्ही पाणीपट्टी.
जाते सांगू शकाल?
पराभव पाचवा जनतेचा कौल आहे, जनतेचा कौल आम्ही मान्य केलेला आहे. आमचे आणि पराभव म्हणताल तर आमचे 24 नगरसेवक निवडून आले, आमच्या नगरसेवकांना 40,000 मतदारांनी कौल दिलेला आहे. सगळ्यात मोठी पार्टी आज पंढरपुरात भाजप आहे. त्यामुळं पराभव पचवणं वगैरे काय नाही. तुम्हाला विजय पचवता येतंय का हे तुम्ही बघा. जनतेचे कामं तुम्हाला, जनतेचे प्रश्न तुम्ही आज धूळमुक्त करू म्हणलात, पण पंढरपूर शहरात काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची इतकी अडचण असताना तुम्ही पिण्याच्या पाण्याचा लिहिलेला टँकर हे नाव आहे त्याच्यावर, ते पाणी मारत तुम्ही धूळमुक्तीचं कुठंतरी करताय. धूळमुक्त कसं करणार, पंढरपूर खड्डेमुक्त कसं करणार? आदरणीय आमच्या नेते प्रशांत मालक परिचारक, आदरणीय आमदार समाधान दादा आवताडे ह्यांनी जो निधी आणलाय त्याच्यावर जे कामं चालू आहेत ते वगळून तुम्ही नवीन काम कुठलं करणार आहे हे आधी नगराध्यक्षांनी तुमच्या माध्यमातून जाहीर करावं व विकास कामावर नंतर बोलावं.
काल पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष आणि काल नुकतीच लक्ष्मणभाऊ शिरसट यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली. मात्र या निवडीला विरोधकांकडून असं बोललं जाते की कुठंतरी विरोधकाला विरोध करण्यासाठी ही निवड करण्यात आली आहे त्यांची. तुम्ही त्यांचे चिरंजीव म्हणून आणि माजी नगरसेवक म्हणून काय सांगू शकाल?
पंढरपूर नगर परिषदेच्या स्वीकृत सदस्यपदी माझे वडील लक्ष्मणभाऊ शिरसट यांची निवड आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक, युवा आघाडीचे नेते उमेश मालक परिचारक यांनी केली. त्याबद्दल प्रथम त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. गेले 30 ते 35 वर्षामध्ये पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये गाढा अभ्यास म्हणून म्हणजे सर्व नगरसेवकांना सांभाळून घेणारा नेता म्हणून आणि पक्ष पार्टीचा एकनिष्ठ नेता म्हणून परिचारक साहेबांनी निवड केलेली आहे. आणि त्यांनी भालकेताई असतील यांनी की असे आरोप केलेले आहेत की गुंड हे कोण ठरवणार गुंड. आता गेल्या 21 तारखेला पंढरपूर नगरपालिकेचा निकाल लागल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाऊन बघावं की माझी पत्रकार बांधवांना एक विनंती आहे की त्या पोलीस स्टेशनची या महिन्याची FIR नोंद घ्यावी की कुठल्या पक्षाच्या कुठल्या पार्टीवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यानंतर या नगराध्यक्षताईंनी ठरवावं की गुन्हेगार कोण आहे आणि दहशतमुक्त पंढरपूर कुणापासून करायचं.
अगोदरच कुठेतरी सर्व नगरसेवकांना सत्कार घेऊ दिला नाही, बाहेर घोषणाबाजी केली, कुठेतरी गुंड घेऊन आले, दमदाटी केली, असा देखील एक प्रचार शिरसट म्हणजे लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्याबाबत झाला. काय वाटतं?
आपण पंढरपूरकर शहरांनी बघितलेला आहे जनतेने की प्रचाराचे मुद्दे त्यांनी हाच प्रचार, खोटा प्रचार, अपप्रचार करून ही पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक जिंकलेली आहे. त्याच पद्धतीने आज सभागृहात पण त्यांनी असा आरोप केलेला आहे की गुंडगिरी, दादागिरी, दहशत म्हणजे वाद पसरवण्याचा प्रश्न केला, तर तसा काही विषय नाही. वडिलांनी आमच्या तिथं सभागृहामध्ये त्यांनी जे आमच्यावर आरोप केले होते गुंड, दादागिरी, दहशत, तुम्ही त्यांना नगराध्यक्ष ताईंना एवढंच त्यांनी विनंती केली की आम्ही जर गुंड असेल, दादागिरी करणारे असेल तर आमचा तुम्ही सत्कार कशासाठी करता. आणि दुसरा विषय, त्यांनी सभागृहाच्या बाहेर जे कार्यकर्ते, काल स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक होती, उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होती, त्यांचे समर्थक त्यांना म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी आले होते. मग हे सगळे आणि त्या नगरसेवकांबरोबर पंढरपुरातील सामान्य जनतेतले जनता पण होती, मग हे सगळे गुन्हेगार झाले, तुम्ही कशावरून ठरवणार? असे चुकीचे आरोप त्यांनी करू नये. पंढरपूर नगरपालिकेचा निकाल लागल्यानंतर आम्ही निकाल पराभव मान्य करून दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केलेली आहे. परंतु विजय कसा साजरा केला पाहिजे आणि दुःख म्हणजे पराभव कसा पचवला पाहिजे हे आमच्या परिचारक पार्टीकडून शिकलं पाहिजे. शिवतीर्थावर आमचे नेते प्रशांतराव परिचारक असतील यांच्यावरती भलकी समर्थकांनी बिनबुडाचे आरोप केले, अतिशय घाणेरडे आरोप केले. ह्याच्या पुढे जर असे आरोप केले तर परिचारक पार्टीचा सर्व नगरसेवक असतील, पांडुरंग परिवारातला कार्यकर्ता अद्याप कुठेही हा असे हे सहन करणार नाही.
मेंबर, तुम्ही आरे कराल तर आम्ही कार्य करू, कळलं का, अशी भाषा अध्यक्षांकडून बोलली जाते. तुम्ही देखील उपनगराध्यक्षपद भोगलेलं आहे, काय वाटतं मेंबर एकंदरीत?
सर्वप्रथम आम्हाला अध्यक्षाकडून कालची जी मीटिंगनंतरची जी मुलाखत होती ती अपेक्षित नव्हती, किंवा जरी ती मुलाखत दिली तर अशा पद्धतीची अपेक्षित होती की पंढरपूर शहराबद्दलचं विजन मांडतील की आजच्यापासून कामकाजाला सुरुवात झाली, पंढरपूर शहरातलं धूळमुक्तीचं एक विजन देतील जनतेला की अशा पद्धतीनं आपण काम करू. आज बेघरांसाठी जी घराचा प्रोजेक्ट लांबला आहे त्याच्यावर काहीतरी बोलतील, पिण्याच्या पाण्याचं जी टँकर रोडवर पाणी मारते त्याच्याबद्दल काहीतरी बोलतील, ही अपेक्षा होती. त्यांनी जो सभागृहातला जो विषय होता ती मांडायचा बाहेर विषयच नव्हता आणि मुळात चूक त्यांनी केलेली असताना सुद्धा बिनबुडाचे आरोप परिचारक पार्टींवर, आमच्या नगरसेवकांवर त्यांनी लादलेले आहेत. त्यांच्याकडून आम्हाला ही अपेक्षा नाही. आणि जो विषय आरेला कारे तर त्यांनीच जर अशी दादागिरी ही भाषा वापरत असतील तर ती कसं दहशतमुक्त पंढरपूर करणार?